भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडिया प्रमुख आणि तालुका कार्यकारिणी सदस्या तथा सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मी शिंदे यांना जागतिक महिला दिनानिमित्त Indian Galaxy International Team Zenith International या संस्थेच्या वतीनं नॅशनल वुमन एक्सलन्स अवॉर्ड 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. नवी दिल्ली येथील महाराष्ट्र सदनमध्ये एका विशेष कार्यक्रमामध्ये त्यांना हा पुरस्कार वितरित करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिंदे यांना महिलांसाठी केलेल्या कार्यासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. अकोले तालुक्यात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान राहिले असून दारूबंदी चळवळीतही त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अकोले तालुक्यासह अहमदनगर जिल्ह्यातील विविध मान्यवरांनी त्यांचे स्वागत केले आहे. त्याचबरोबर त्यांनी हा मिळालेला पुरस्कार यामुळे माझी जबाबदारी वाढली असून भविष्यातही हा पुरस्कार मला ऊर्जा आणि प्रेरणा देत राहील, त्यामुळे आणखी माझे काम वाढत राहील, अशी ही प्रतिक्रिया सौ शिंदे यांनी दिली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
माझं नाव लक्ष्मी शिंदे. मला जो पुरस्कार मिळाला ते ते सर्व श्रेय या समाजाला जाते, कारण या समाजाने माझ्यासारख्या सर्वसामान्य महिलेला काम करण्याची संधी दिली. त्यामुळेच आपण समाजासाठी काहीतरी करू शकले. तळागाळातील महिलांसाठी काम करण्याची पहिलेच माझ्या मनापासून माझी इच्छा होती. काम करीत आहे आणि मला ते वेगवेगळ्या विषयावर महिलांच्या चळवळीत भाग घेण्यात समाजासाठी, गरीब, कष्टकरी, कल्याणकारी महिलांसाठी यासाठी मी काम करत राहीन. सर्वसामान्य गरीब, कष्टकरी, कामगार यांच्यासाठी काम करताना खारीचा वाटा उचलण्यात आला, यास मला मनस्वी आनंद आहे. जो मला पुरस्कार मिळाला त्यामुळे माझी जबाबदारी अजून वाढली असून यांच्यासाठी मी वेगाने काम करीत राहीन. धन्यवाद. माझं नाव.